तो इस बार जो तो कल्याण काळे को ही जो तो चुन के देना चाहिए.
जालन्याचा खासदार कोण होईल? जालन्यात सगळ्यात जास्त हवा कोणाची पाहायला मिळते यावेळेस?
दादाची, दादाची एकच वादान रावसाहेब दादा.
एकच वादा रावसाहेब दादा. यावेळेस जालन्यात कोणाची हवा या ठिकाणी जास्त पाहायला मिळते आणि कोण खासदार होईल असं वाटतं तुम्हाला यावेळेस?
मला तर वाटतं कल्याण काळे व्हायला पाहिजे.
यावेळेस जालन्यामध्ये खासदार रावसाहेब दानवे होते.
रावसाहेब दानवे होतील असं वाटतं. यावेळेस जालन्यातून कोण खासदार होईल असं तुम्हाला वाटतं?
कल्याण काळे वाटतं.
आता या लहान लेकराला विचारलं कमळाच फुलंच म्हणाल ते.
पंजा आएगा.
पंजा आहे का?
रावसाहेब दानवे.
रावसाहेब दानवे निवडून येतील.
यावेळी कल्याण काळे विजयच होणार.
कल्याण काळे विजय होणार असं तुम्हाला वाटतं? जालन्याचा खासदार कोण होईल?
रावसाहेब पाटील दानवेच खासदार होणार आहे, यात काही शंका नाही.
काय वाटतं दादा, यावेळेस जालन्यात या ठिकाणी एकंदरीत राजकीय वातावरण पाहिलं लोकसभेचं, तर या ठिकाणी लोकसभेचा खासदार कोण होईल यावेळेस असं काय वाटतं तुम्हाला?
जैसा कि हमने देखे है, पिछले बारी राव साहब ने जो काम करना था वैसा काम नहीं किए. जाफराबाद का जो डेवलपमेंट होना था जाफराबाद का, वो डेवलपमेंट नहीं हुआ. तो इस बार जो तो कल्याण काळे को ही जो तो चुन के देना चाहिए, क्योंकि जाफराबाद में ना जो है तो कोई किस्म के जाफर उन्होंने जो वादे किए थे, कोई वादा राव साहब ने जो तो पूरा नहीं किए, इसलिए कल्याण काळे को ही जो तो चुन के देना चाहिए.
काय वाटतं काका, यावेळेस जालन्याचा खासदार कोण होईल? जालन्यात सगळ्यात जास्त हवा कोणाची पाहायला मिळते यावेळेस?
दादाची, दादाची एकच वादान रावसाहेब दादा.
एकच वादा रावसाहेब दादा.
हो.
दादाची हवा का पाहायला मिळते बरं?
कामाच्या याच्यावर पाणी ते रस्ते उजोगे सिमेंट बांधारे कामाचे कुठं जिथं आणि तिथं समजा सिमेंट बांधारे शेतकऱ्याला हेच लागतं, दुसरं काय लागतं? आणि सिमेंट रस्ते, पाणी पुरवठा, आमच्या गावाला टाकी दिली, अकोलाहून पाईपलाईन दिली, अकोला सर्कल म्हणून. मी उंबरखेडचा आहे प्रॉपर. तिथून सगळ्याच गावाला दिली, दळेगावाला दिली, उंबरखेडला बंद्याच याच्यात तालुक्यात दिली, जाफराबाद भोकरदनमध्ये.
या सोयी सुविधांमुळे तुम्हाला असं वाटतं की रावसाहेब पाटील
100%, 100% 4 लाखाची लीड राहील दादाला.
आणि कल्याण काळेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता ते आपल्या ओळखीचेच नाही ना, ओळखीचे नाही. आता ते आज फक्त एक महिनाभर राहणार आहे आपलं कल्याण काळे, नंतर काय कोणाला माहीत आहे मी कल्याण काळे. आता ह्या लहान लेकराला विचारलं कमळाच फुलंच म्हणाल ते. आता घड्याळ तर काही राहिलीच नाही ना. आता मोबाईलमध्ये टाईम पाहते लोक, तर घड्याळ काही येणारच नाही आता.
ते काँग्रेसच्या याच्यावरती उभे आहेत.
हो.
त्यानंतर या ठिकाणी युवा सरपंच मंगेश साबळे सुद्धा उभे आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते चांगले व्यक्ती आहे, पण आता ते असं इकडे एवढा परिचय नाही ना.
त्यांचा सुद्धा परिचय नाही.
परिचय आहे, इकडं परिचय नाही त्यांचा. ते नाही, ते सांगता नाही येणार त्याचं.
मराठा आरक्षणाचा काही प्रभाव पडेल असं वाटतं का तुम्हाला या इलेक्शनवर?
नाही नाही नाही, आपले मनोज दादांना सांगितलं याच्यावर काही होणार नाही म्हणून, ते काही होणार नाही याच्यात. जे आपले हे मराठीचे ना, विधानसभेला होईन.
विधानसभेला फरक पडेल असं वाटतं?
हा, विधानसभेला 100% हे होईल.
तुम्हाला काय वाटतं, मनोज पाटील जरांगे यांनी विधानसभेत त्यांचे उमेदवार द्यायला पाहिजेत का?
देते देते, 100% देणार.
100% देणार.
हो.
मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागायला पाहिजे.
हो, 100% देणार.
देणार.
हो.
यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे की लोकसभेला आम्ही कुठलाही उमेदवार या ठिकाणी देत नाही, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला आणायचं त्यांना आणा, पण तुम्हाला असं वाटतंय की येणाऱ्या विधानसभेच्या वेळेस मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेला उमेदवार उभे केले पाहिजे?
हा, विधानसभेला, आता नाही, लोकसभेला नाही. नाही, हा हो, आता आता महाराष्ट्रात पडणार पडणार पडणार.
लोकसभेला विधानसभेला केले पाहिजे. त्याचा फरक महाराष्ट्राच्या राजकारणावर पडणार का? काय वाटतं दादा, यावेळेस जालना लोकसभेची या ठिकाणी इलेक्शन होत आहे आणि या ठिकाणी जालन्यात राजकीय वातावरण चांगलं स्थापलेलं बघायला मिळतंय. यावेळेस जालन्यात कोणाची हवा या ठिकाणी जास्त पाहायला मिळते आणि कोण खासदार होईल असं वाटतं तुम्हाला यावेळेस?
मला तर वाटतं कल्याण काळे व्हायला पाहिजे बा.
कल्याण काळे खासदार व्हायला पाहिजे.
हां,
कल्याण काळे का वाटतं तुम्हाला की कल्याण काळे खासदार झाले पाहिजे म्हणून?
ते आता कारण की त्यांचं काही सांगू शकत नाही आपण, व्हायला पाहिजे बा, कारण की काही घडवून ते नवीन
हो का? त्यानंतर या ठिकाणी मंगेश साबळे सुद्धा या ठिकाणी उभे आहे, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्यांचं बी चांगलं आहे, पण मग आता काय आहे, थोडंफार आपण काही सांगू शकत नाही एवढं. तर
अजून कुठली कामं या ठिकाणी जालना जिल्ह्यात झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता जे काही राहिलेले काम आहे असं तसं पाणी गिणी अमकं ढमकं योजना काही काही भक्कमच बाकी राहत्यात, व्हायला पाहिजे.
ते कामं झाले पाहिजे असं वाटतं.
हां.
या ठिकाणी काका जालन्यात लोकसभेचं इलेक्शन होत आहे, अनेक या ठिकाणी मुद्दे आहेत. महाराष्ट्रभर लोकसभा इलेक्शन जे आहे ती जोरदार तयारी सुरू आहे. अगदी त्याच पद्धतीची तयारी जालन्यात सुद्धा बघायला मिळते आहे. अनेक तगडे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. 2009ला ज्यांनी रावसाहेब दानवेंना चांगली टक्कर दिली होती ते कल्याण काळे यावेळेस या ठिकाणी लोकसभेला उभे आहेत. रावसाहेब दानवे या ठिकाणी सहाव्यांदा विजयासाठी तयारीत आहे. परंतु तुम्हाला काय वाटतं की यावेळेस जालन्यात खासदार कोण होईल?
यावेळेस जालन्यामध्ये खासदार रावसाहेब दानवे होते.
रावसाहेब दानवे होतील असं वाटतं. रावसाहेब दानवे खासदार होतील हे का तुम्हाला का वाटतं?
हे भरपूर प्रगती झालेली आहे.
प्रगती झालेली आहे,
हो हो, रस्ते सुधार भरपूर झालेला आहे आणि काम त्यांचं खूप चांगलं आहे.
हा काम चांगलं आहे. अजून काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी जालन्यात अजून निवडून जर ते तुम्ही म्हणताय ते निवडून येतील, पण ते निवडून आल्यानंतर त्यांच्या वतीने अजून कोणती कामं जालन्यात झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
भरपूर कामं झालेलीच आहे पहिले आणि भरपूर कामं ते करणार पण आहे.
हां
आणि आता पाण्याचा वगैरे प्रश्न सर्व सुटलेला आहे.
हां. मग रावसाहेब दानवे यांच्या विरोधात महाविकास आघाडीनं कल्याण काळे यांना उमेदवारी दिलेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे हेच कल्याण काळे जे आहेत की त्यांनी 2009ला फक्त अवघ्या 8482 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. मग अनेक जण यावेळेस म्हणतायत की ते कल्याण काळे परत एकदा लोकसभेच्या रिंगणात आलेले आहेत, त्यामुळे 2009ला ज्या पद्धतीची टक्कर झाली होती, ज्या पद्धतीचं या ठिकाणचं इलेक्शन झालं होतं, अगदी त्याच पद्धतीची टक्कर यावेळेस पाहायला मिळेल का?
नाही मिळणार नाही. त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती, यावेळेस परिस्थिती वेगळी आहे.
हां, एकंदरीत कशी परिस्थिती यावेळेस?
यावेळेस एकदम भाजपच चालणार.
भाजपच चालणार असं तुम्हाला वाटतंय?
हो हो हो.
तर किती मतांनी या ठिकाणी निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
पहिल्या वेळेस 3.5 लाखांना आले होते, यावेळेस प्लस होतील त्याच्यात मत.
हां, अजून प्लस होतील असं वाटतं. त्यानंतर मंगेश साबळे हे सुद्धा या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, मंगेश साबळे लगेच मागं जाणार आहे. मंगेश साबळे तर काही विषयच नाही, काही विषय नाही.
मंगेश साबळेचा काही विषय नाही. काय वाटतं बाबा यावेळेस जालन्यात या ठिकाणी लोकसभेचं इलेक्शन होतंय आणि या ठिकाणी अनेक उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, परंतु यावेळेस जालन्यातून कोण खासदार होईल असं तुम्हाला वाटतं?
कल्याण काळे वाटतं असा अंदाज.
कल्याण काळे वाटतं. कल्याण काळे का खासदार होईल असं वाटतं तुम्हाला?
चांगला वाटला, चांगला वाटला.
हा, चांगलं वाटतंय. कोणती कामं या ठिकाणी झाली पाहिजे जालन्यात?
बरेच झाले पाहिजे असे कामं काही.
शेतकऱ्याची कोणती कामं झाली पाहिजे?
मालाला भाव, कापसा हा.
मालाला भाव मिळाला पाहिजे. काय वाटतं दादा, यावेळेस जालन्याचा खासदार कोण होईल?
रावसाहेब पाटील दानवेच खासदार होणार आहे, यात काही शंका नाही ना.
हां हां,
ते जरांगे, आपलं ते जरांगे पाटलांना जे उमेदवार दिलेले आहेत मंगेश साबळे,
जरांगे पाटलांनी ते उमेदवार दिलेले नाही, तुमचा ही चुकीचा गैरसमज आहे. जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की आमचा कुठलाही उमेदवार नाही, तुम्हाला जो उमेदवार पाडाचा तो पाडा, जो निवडून आणायचा तो आणा. जे काही उमेदवार दिलेले आहे, कुठलाही उमेदवार जरांगे पाटलांनी दिलेला नाही. पण तुमचं म्हणणं आहे रावसाहेब दानवे निवडून येतील, रावसाहेब पाटील दानवे निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
रावसाहेब पाटील दानवेजी हो येतीलच ना.
येतील. काय कामं केले असं वाटतं तुम्ही त्यांनी?
हो, भरपूर कामं केले.
काही जण म्हणतायत त्यांनी रस्ते रस्ते
आमच्या गावाला पांधन रस्ता गेल्या 36 वर्षापासून माझा जायचा प्रॉब्लेम होता.
हा
जिथं 36 घराची वस्ती आहे तिथं कुठल्याही आतापर्यंत एकाही नेत्यांना रस्ता तिथं नेलेला नाही.
हा
ते काम रावसाहेब पाटील दानवेंनी केलेलं आहे.
हा रावसाहेब पाटील दानवे केलं म्हणून तुम्हाला वाटतं की यावेळेसचा जालन्याचा खासदार.
हो,
या ठिकाणी आपण चाचा या ठिकाणी विचारणार, क्या लगता है चाचा, इस बार जालना लोकसभा में कौन चुन के आएगा?
100.
पंजा आएगा।
पंजा आएगा.
हाँ,
और क्यों ऐसा लगता है तुमको कि कल्याण काळे यहाँ से चुन के आएंगे?
और भाजपा सरकार ने जो है तो बहुत नुकसान कर दिया नोटबंदी के कारण, और जीएसटी लगा के जो है तो गरीबों को जो है तो उसमें जो है तो परेशानी उठाना पड़ी। और जो घरकुल के जो आवास योजना जो मोदी सरकार ने जो लाई थी उसमें जो है तो गरीबों को पैसा नहीं मिला, उनके घर टूट के बन गए। उन्होंने उधार सुधार करके जो है तो कुछ भी कारण करके जो है तो कुछ लोन उठा के कुछ कारण करके जो है तो बना लिया, और जो है तो गरीबों को पैसा अभी तक नहीं मिला।
इस बार फिर जालना में कौन, किस उम्मीदवार की हवा है आपके आपके हिसाब से?
हमारे हिसाब से तो पंजा आने चाहिए, खटाखट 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 चलना चाहिए।
खटाखट चलना चाहिए. और कौन सी यहाँ पर काम होने चाहिए यहाँ पर जालने में? और
वो आने के बाद वो सब विकास के काम होंगे, अभी तो आना तो चाहिए ना।
आना चाहिए. काय वाटतं दादा, यावेळेस जालना लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जालन्यात नेमकी खासदार म्हणून कोण निवडून येणार?
रावसाहेब दानवे.
रावसाहेब दानवे निवडून येतील. रावसाहेब दानवे निवडून येतील असं तुम्हाला काय वाटतंय?
प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक खेड्यापाड्यात, प्रत्येक रोड रस्ता काहीच नव्हतं मागच्या 50 वर्षापासून, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
मागच्या 50 वर्षापासून रस्ते नव्हते, रस्त्याचं जाळं त्यांनी विणलं असं तुमचं म्हणणं आहे?
हो, रस्त्यात जाळे म्हणलं, प्रत्येक खेड्यात पाणी झालं, पाणी झालं.
प्रत्येक खेड्यात पाणी झालं, त्यामुळे रावसाहेब दानवे निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय प्रत्येक ठिकाणी.
हो, प्रत्येक आणि प्रत्येक ठिकाणी.
त्यानंतर या ठिकाणी मंगेश साबळे सुद्धा उभे आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मंगेश साबळे 3 नंबरला राहतील जवळपास, कारण की त्यांनी जो सपोर्ट घेतलेला आहे, तर जे जरांगे पाटलाकडून सपोर्ट जो भेटणार होता तो भेटला नाही त्यांना.
मंगेश साबळे 3 नंबरला राहतील. हा, जरांगे पाटलांचा सपोर्ट कल्याण आपला मंगेश साबळे यांना भेटला नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही.
जर जरांगे पाटलांचा सपोर्ट जर या ठिकाणी मंगेश साबळे यांना मिळाला असता तर मग काय गणित राहिलं असतं जालना लोकसभेचं?
गणित राहिलं असतं तर जवळपास बऱ्यापैकी मंगेश साबळे आणि रावसाहेब दानवे यांच्यात सपोर्ट चांगली चालली असती.
जर जरांगे पाटलांचा मंगेश साबळे यांना सपोर्ट मिळाला असता तर रावसाहेब दानवे आणि मंगेश साबळे यांच्यात काटेची टक्कर पाहायला मिळाली असती असं तुम्हाला वाटतं?
हो हो,
मग आता तुमच्या मनातील खासदार कोण आहे?
रावसाहेब दानवे.
रावसाहेब दानवे खासदार आहे असं वाटतं.